श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी सेवेकरी या चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. घरात गरिबी येण्याची ही आहेत नऊ लक्षणे, आताच जाणून घ्या, नाहीतर नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. स्वामींची भक्ती केल्यानंतर स्वामी संकटात हात देतात आणि कठोरातल्या कठोर संकटात डगमगू न देता साथ देतात. स्वामींचे नाम सतत ध्यानी घेऊन स्वामींचे तीर्थ पंचामृत मानून स्वामींच्या शक्तीविषयी प्रचिती घेता येते. अनेकदा आपण खूप मेहनत करत असतो, मेहनत करून आपला जीव टांगणीला लावत असतो, परंतु खूप पैसा कमवून सुद्धा आपल्या घरामध्ये नेहमी दारिद्रता येत असते. अनेकदा आपल्याला या सगळ्या गोष्टीमागील कारण समजत नाही. बहुतेक वेळा हातामध्ये पैसे येण्याआधीच पैसे जाण्याचे वेगवेगळे मार्ग खुले होतात. पैसा जरी घरी आला तरी तो जास्त काळ आपल्या खिशामध्ये राहत नाही. यावेळी आपण चिंता व्यक्त करत असतो. अनेकदा आपले मानसिक खच्चीकरण होते आणि अनेकदा आपण तणावाखाली जातो. या सगळ्या गोष्टीमागे काही कारण सुद्धा असतात. ती कारणे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. घरात गरिबी आली की आपण अनेक वेगवेगळे उपाय करत असतो, परंतु हे समस्या कोणत्या कारणामुळे आलेली आहेत, या समस्या मागील महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते आहेत याबद्दल आपण जाणून घेत नाही. म्हणूनच आज तुमच्यासाठी अशी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. त्या माहितीचा द्वारे तुम्हाला तुमचे नेमके कारण कळणार आहे. या कारणद्वारे तुम्ही तुमचे संकटे दूर करू शकाल. तुटलेल्या कंगव्याद्वारे कधीच केस विंचरू नये, त्याचबरोबर उभे राहून केस विंचरू नये. त्यामुळे घरामध्ये दारिद्रता प्रवेश करते आणि घरातील बरकत निघून जाते. घरात अस्वच्छता ठेवणे, घरामध्ये घाण साचू देणे या सगळ्या गोष्टींमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि यामुळे सुद्धा दारिद्रता आपल्या घरात प्रवेश करते. म्हणून आपले घर नेहमी स्वच्छ व शुद्ध असावे. कपडे घालताना नेहमी उजव्या बाजूने सुरुवात करावी. काही व्यक्तींना डाव्या बाजूने कपडे घालण्याची सवय असते, हे अत्यंत चुकीचे आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात उजव्या बाजूनेच करावी. दाताने पोळी कुरतडून कुरतडून खाणे हे सुद्धा दारिद्र्याचे लक्षण मानले जाते.
म्हणून जेवण करताना अन्नाचा आदर करावा व जेवण करताना हाताने पोळी तोडून नीट विशिष्ट पद्धतीने जेवण करावे. काही व्यक्तींना दातांनी नख खाण्याची सवय असते. ही सवय सुद्धा अत्यंत वाईट आहे. असे केल्याने घरामध्ये दारिद्रता निर्माण होते व आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची बरकत राहत नाही. जर तुम्हाला सुद्धा दाताने वारंवार नखे कुरतडून खाण्याची सवय असेल तर ती आत्ताच थांबवा, अन्यथा भविष्यात अनेक अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागेल. जर तुम्ही कपडे विकत घेण्यास सक्षम असाल तरीही तुम्ही फाटलेले कपडे घालत असाल तर हे दारिद्र्याचे लक्षण आहे. ज्या व्यक्ती गरीब आहेत त्यांची नवीन कपडे घेण्याची परिस्थिती नाही, अशा व्यक्तीने जर फाटलेले, तुटलेले, मळके कपडे घातले तर काही हरकत नाही, कारण की त्यांची नवीन कपडे घेण्याची परिस्थिती नाही. परंतु जर तुमची परिस्थिती चांगली असून सुद्धा तुम्ही फाटलेले, घाणेरडे कपडे घालत असाल तर यामुळे तुमच्या जीवनामध्ये दारिद्रता येऊ शकेल. म्हणून अशा प्रकारचे कपडे सुद्धा शक्यतो घालू नये. सकाळी सूर्योदयानंतर झोपून राहणे हे दारिद्र्याचे एक लक्षण आहे. सकाळी आणि संध्याकाळी माता महालक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करत असते. जर अशा वेळी आपण झोपलेलो असू तर माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश न करताच निघून जाते आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव येत नाही. त्याचबरोबर अलक्ष्मी म्हणजे गरिबी भरपूर प्रमाणामध्ये येऊ लागते. म्हणून सूर्योदयापूर्वी उठून घराची स्वच्छता करून माता महालक्ष्मीचे स्वागत करावे. पिण्याचे पाणी रात्री उघडे अजिबात ठेवू नये, हे सुद्धा दारिद्र्य येण्याची लक्षण मानले जाते. म्हणून पिण्याचे पाणी नेहमी झाकून ठेवायला हवे. त्याचबरोबर आपल्या दारासमोर चप्पल जर उलट्या असतील तर त्यांना आपण सरळ करायला हव्यात. जर उलट्या चप्पल व बूट या वारंवार आपल्या दारासमोर असेल तर यामुळे सुद्धा गरिबी व अनेक अडचणी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणून जर चपला, बूट उलटे दिसले तर लगेच सरळ करावे. मुक्या प्राण्यांना कधीच लाथ मारू नये. असे केल्याने आपल्या घरामध्ये विविध अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे पाहुणे येतात त्यांच्याशी नेहमी.